नमस्कार, माझ्या चॅनेलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज किचन टिप्स घेऊन आलेली आहे. तर इकडे आपली ही कढई आहे. तेलकट वगैरे आपण तळणवळण करून आपली ही कढई खूपच घाण झालेली असते, मजीच काय सगळ्यांचीच होत असते. तर मी इथं घेतलेली आहे पितांबरी. तर पितांबरीने आपली ही कढई मी अगदी 2 मिनिटांमध्ये खूपच असं क्लीन आणि स्वच्छ करणार आहे. तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक करून बघा. तर मी इकडं पितांबरी घेतलेली आहे आणि इकडं बघा, मी 2 मिनिटांमध्ये आपली ही कढई छानपैकी मी घासून घेतलेली आहे आणि खूपच छान अशी पांढरी शुभ्र निघलेली आहे आपली कढई. तर मी इकडं आपली कढई सगळं घासून घेतलेली आहे आणि छानपैकी धुतलेली पण आहे. तर मी इकडं घेतलेला आहे विम बार आणि विम बारनं मी छान अजून एक वेळेस छानपैकी असं मी थोडंसं घासून घेत आहे. तर इकडं बघा, आपली कढई किती छान अशी क्लीन निघालेली आहे. तर मी इकडे दुसरीसुद्धा कढई छानपैकी घासून घेतलेली आहे. तर माझ्याकडे असे 2 कढई होते, तर मी 2 कढईसुद्धा मी छानपैकी घासून घेतलेली आहे. तर इकडे बघा, आपली स्वच्छ अशी क्लीन निघालेली आहे कढई. तर तुम्हीसुद्धा ही ट्रिक करून बघा, खूपच सोपी आहे आणि पितांबरी सगळ्यांच्याच घरावणी असते. तर देव वगैरे घासण्यासाठी पितांबरी सर्वांनीच आपल्या घरी आणलेली असते. तर प्लीज he try करून बघा. तर चला मग दुसरी टिप्स बघूया. तर इकडं मी गॅस शेगडी जी आहे तर ते सुद्धा क्लीन करून घेणार आहे. जे बटन्स असतात तर ते सुद्धा खूपच घाण झालेले असतात सगळ्यांचे. तर मी इकडे घेतलेलं आहे विम बार आणि मी त्याच्यामध्ये टाकत आहे आता कोलगेट. कोलगेट म्हणजे पेस्ट. तर बघा, मी एवढं असं पेस्ट घेतलेलं आहे आणि आता हे दोन्ही मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं. तर बघा, इकडं हे आपलं मिश्रण छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे आणि मी आता इथं जे बटन्स असतात ना गॅसचे, तिथं मी छानपैकी आता क्लीन करून घेत आहे. पीठ वगैरे पडून काही पण तेलकट वगैरे लागून तिथं जे आपले बटन्स असतात ते जाम होतात. तर दर महिन्याला 15 दिवसाला जेव्हा झालं तेव्हा आपण हे क्लीन करून घ्यायचं. तर इकडे बघा, मी असं स्वच्छ करून घेत आहे. आता आपण हे दुसरंसुद्धा बटन छानपैकी घासून घेऊयात. तर आता हे मी तिसरंसुद्धा बटन छानपैकी घासून घेत आहे. आणि हे कोलगेट पेस्टनं सुद्धा आपली ट्रिक आहे, खूपच छान आहे. तर अगदी 2 मिनिटांमध्ये हे आपलं जे गॅस आहे खूपच छानपैकी चमकणार आहे. तर इकडे बघू शकता, आता मी सर्व मिश्रण हे आता आपल्या गॅसला मी छानपैकी असं लावून घेत आहे. तर आता बघा, हे सर्व मिश्रण मी छानपैकी आता सगळ्या गॅसला मी लावून घेत आहे आणि आता कोरड्या कपड्याने छान आता मी पुसून घेत आहे.
आता मी ओलसर कपड्याने छानपैकी आता पुसून घेणार आहे. इकडे तुम्ही बघू शकता आपलं गॅस किती क्लीन निघालेला आहे. आणि हे आपले गॅसवरचे जे बर्नल आहेत ते सुद्धा मी काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाणी जाऊ नये म्हणून मी त्याच्यावर प्लेट ठेवलेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशी ट्रिक करून बघा. बघा इकडं आपलं गॅस खूपच असं स्वच्छ निघालेलं आहे. अशापैकी छान असं क्लीन करून घ्यायचं. तर मी इकडं किचन वट्टासुद्धा पुसून घेत आहे लगेच. जे आपलं पाणी वगैरे पडलं होतं ना वट्ट्यावर ते सुद्धा मी पुसून घेत आहे. तर इकडे बघा आपलं गॅस किती छान अगदी असं नव्यासारखं क्लीन निघालेलं आहे. खूप छान निघालेला आहे आपलं गॅस. आता मी याचे बटन्स लावून घेत आहे. मी हे बटन खूप छानपैकी आता मी हे घासून घेतलेले आहेत आणि छानपैकी आता हे क्लीन केलेले आहेत. आता मी हे लावून घेत आहे. इकडे बघू शकता तुम्ही, तिन्ही पण चुलींचे मी हे बटन्स लावून घेतलेले आहेत. तर बघा आपलं गॅस किती छान असं क्लीन झालेलं आहे आणि किती छान असं चमकत आहे. तर तुम्ही सुद्धा हे ट्रिक करून बघा. आवडलं तर मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब मात्र करा. तर चला.